काय चल चल हो. हे ना मैत्रिणींनो, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत बाहेरच ठेवावं लागतं. झोपाच्या टायमाला मी आतमध्ये घेते का तर आता पावसाळा चालू आहे ना गं. आणि इकडे ह्याच्यात खारे खारे काय तर बघू शकता.
हा अर्धा कप गेलाय तू.
काय झालं, काय झालं?
लय गोड बोलते ना त्याला, म्हणून म्हणलं आहे माझ्या अंगात अर्धा कप गेलाय.
अहो गा, कुठे गेलती तू? दे त्याला खाऊ दे. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तर माझ्या ताईसाहेबांनी मला कमेंट केली की अगं अक्का, काळ्याला हात लावल्यावरती हात धुवून हे करत जा, मसाले वगैरे पॅकिंग करत जा. तर ताईसाहेब, अगं ते दिवसभरात ना काढलेला व्हिडिओ असतो, मी कधी म्हणजे दिवसभरातला असतो. आता कालच्या व्हिडिओमध्ये, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये काळ्या दाखवला होता ना, तर हा व्हिडिओ माझा आजचा कधी येतोय मला माहीत नाही. त्यात बघा तुम्ही, आधी गरमी संध्याकाळचं काढलं, आदल्या दिवशीचं, दुसऱ्या दिवशी सकाळचं काढलं, नंतर ना काळ्याचं काढलं, मग नंतर ना परत ना तो मसाला कुटलेला नंतर ना काढलं. तर आम्ही ना हात वगैरे धुतल्याशिवाय आपण दुसऱ्या गोष्टीला हात लावतो का? काळ्याला हात लावल्यावर मैत्रिणींना काळ्याला हात लावला ना कधीसुद्धा आम्ही ना हे करत नाही, असं बिगर हात लावताय ना, हात धुताय ना आम्ही कधीच.
आम्ही तर सांडगे माशा बसून देत नाही कायला हात लावून.
तुम्ही विचार करा, मी सांडग्यावर माशी बसून देत नसेल तर हात लावल्यावरती काळ्याला ह्यांना हे कसं करण, हे बघू शकता सगळं निर्मळ असतं. काळ्याला हात लावल्यावरती मी कसं हे करण, नाहीच का नाही. सीतानं भाताची परीक्षा असते मैत्रिणींनो. घरात एवढं सगळं चकाचक असतं, एवढं सगळं कामाचं व्याप वगैरे असून सगळं चकाचक करतो म्हणल्यावरती मग एवढ्या गोष्टीत काळजी घेणार नाही का तुम्ही? कधीही कुठल्याही गोष्टीचा ना संकोच बाळगत जाऊ नका मनात. तुमची बहीण ह्या नात्याने मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरात येणारे माझ्याकडले प्रत्येक वस्तू आहे ना, प्रत्येक पदार्थ आहेत ना, कधीही कुठल्या गोष्टीची निष्काळजीपणा करून मी कधीच बनवत नाही, त्याची खूप काळजी करते. तुम्ही बघा बांधकाम केलं त्यातमध्ये पांढरी फरशी टाकली, कशासाठी टाकली? काळी टाकता येत नव्हती का? कोबा टाकता येत नव्हता का? पण त्या दिवस त्या प्लॅनमध्ये ते आपलं छोटंसं बांधकाम केलं आहे ना, त्याचं रोजची रोज स्वच्छता व्हावी. एक वस्तू जरी खाली त्याच्यावरती मसाला थोडा पडला तरी लाल झरत फरशी होती, पण तरी पण मी ती पांढरी का टाकली की बाबा तिथं काळजी घेतली जावावी आणि रोजची रोज स्वच्छता केली जावावी ह्या गोष्टीसाठी. आज आपले मसाले जे विकतात आहेत आणि एवढे जे जातात आहेत ना, फक्त स्वच्छता आणि क्वालिटीमुळे जातात आहेत. तर तुम्ही नका कधी काळजी करू. आमच्या घरात कधी वशाट असतं का, कधी काय असतं का? कधीच नसतं. माझा काळ्यासुद्धा मैत्रिणींना शाकाहारी ग. तुम्ही बघा ना, भाजी भाकरीचा काला खात होतो शक्यतो ना, बोका असतात ना ते राहत नाही तर, पण हा राहिलाय तो दिन ती खातो. तू भाजी दी, भाकरी दी, भाजीचा काला दी, बेसन दी, तू काय द्यायचंय ती दी, मी ती खातो. पातीला जरी उघडं असलं ना दुधाचं तरी त्याच्यात तोंड घालत नाही तो. बाकीची मांजरं येऊन उलतं पालतं करून जाते, पण ह्यो आहे ना, ह्यो निवांतच राहतो.
दिन तीच खातो. त्याला मी कॅट फूड आणत होती तर तो कॅट फूड खायना. त्याने कितीक दिवस खाल्लं तो परत त्यांनी बंद केला आणि परत भाजी भाकरी मागायला लागला. काय? आणि आता वय झालंय त्याचं ना, 8-9 वर्षाचा आहे तो. हो, आता त्याला भूक लागली. तर असू द्या, नक्की काळजी घेतली जाते सगळ्या गोष्टींची.
मम्मी होय.
हा अगं काय सगळे ओरडतात आहे तुला, काळ्या कुठं पण जातो म्हणतात इथं.
बाबा जा
इकडं बघू शकता तुम्हाला कुठं दिसते का अस्वच्छता?
त्याला द्या बाईला कोरडं लावून.
ओ ग देते देते, थांब खाऊ. देवाचा दिवा लावलेला नाही कारण का माझ्या फक्त रागा धुईच्या राहिल्या ताई त्या, त्याच्यामुळं सुतक पडलं होतं आम्हाला.
फ्रीजमध्ये
भांडी वगैरे झालेत सगळं घासून. सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते, सगळ्या गोष्टी स्वच्छ असतात त्या.
दूधच नाही येत.
दूध संपले आज, लय माणसं आलती त्यामुळं आज दिवसभर माणसं होती मैत्रिणींना. तुम्हाला बाहेर पण इथं कुठं घाण दिसणार नाही. जेवढी स्वच्छता घेता येईल ना तेवढी घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही. बाकी अजून काय, जेवढी काळजी करता येईल तेवढी काळजी करायचा प्रयत्न करते मी सगळ्या गोष्टींचा. आणि अजून मला काहीतरी सांगायचं होतं पण अहो ध्यानातनंच गेलं. हां, आज दिवसभर माणसं चालू होती, दिवसभर आज लई माणसं येऊन गेली, लय लय लय. चला आता थोडंसं ना निवांत वाटतंय मला, रिलॅक्स वाटतंय जरा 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 टेन्शन कमी झालंय थोडं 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 थोडं. लय टेन्शन होतं ही 2 वर्ष काय सोपी नाही ती मसाले बिझनेसमध्ये उभा करून सेटल व्हायचं. आता ते जे बिझनेसमध्ये जे धंद्यात असतं रोज त्यांना माहिती मार्केटिंग करणं, मटेरियल बनवणं सोपं आहे मैत्रिणींना, पण मार्केटिंग करणं खूप अवघड आहे, लय म्हणजे लय अवघड आहे. आणि काळ्याला मी नवीन खायला आणलेलं आहे काहीतरी, त्याला मी देते थांबा. काय रे बापू, त्याला मी पुरणाची पोळी देणार आहे खायला थोडीशी. <laughs> चला बाय.